SAJAG NAGRIK TIMESच्या बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
की कृपया DJ आणूच नका. आणि असंही मी आज काही व्हिडिओ पाहिले मौलाना लोकांचे, त्यांनी सगळ्यांनी त्याच्यामध्ये सांगितले की DJ आपल्यामध्ये हराम आहे म्हणून. मग ह्या गोष्टी आपण करणार आहात का हे तुम्ही ठरवा. त्याच्यातूनही तुम्ही केल्याच तर 100% गुन्हे दाखल होणार. आपल्या सगळ्यांच्या मागणीवरून आपण ही मीटिंग अरेंज केलेली आहे. ॲक्च्युली ही सण साजरी करण्यासाठी आहे का शक्ती प्रदर्शनासाठी आहे हा एक प्रश्न निर्माण होतो. एवढं सगळं प्रकारे ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय आणि गोळा झाल्यात त्याच्यावरून माझं एकच म्हणणं आहे की सण साजरे करतो ते आपण कुठलाही उत्साह आनंद साजरा करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणांमधून लोक किंवा नेहमीच्या आपल्या दैनंदिन कामामधून कुठंतरी काहीतरी चार आनंदाचे क्षण आपण सेलिब्रेट करावेत आणि त्या दिवसाच्या त्या आनंदातून पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला ऊर्जा मिळावी, असं एक त्याच्या मागचं कारण आहे जे आपल्या पूर्वजांनी त्याच्यासाठी हे सगळं करून ठेवलेलं आहे. मग ते गणेश उत्सव असो किंवा कुठलाही उत्सव असो, परंतु दिवसेंदिवस या सगळ्या गोष्टींपासून आपण फार दूर चाललेलो आहोत. गणेश उत्सववाल्यांनी DJ लावला म्हणून आम्हीही लावणार, त्यांनी तसं केलं म्हणून आम्हीही करणार, स्वतःची अक्कल नाही वापरणार की चांगलं काय आहे समाजासाठी, एकत्र कशासाठी यायचं असतं, समाजाचं काहीतरी चांगलं करण्यासाठी. हे मी तुम्हाला फक्त सांगत नाही, गणेश मंडळांनाही मी हेच सांगते की टिळकांनी गणपती चालू करण्याचं कारण होतं की पारतंत्र्यामधून भारताला सोडवायचं होतं, त्यावेळेचा तो उद्देश होता. आजच्या समाजापुढचे वेगळे काही कारणं आहेत, वेगळी काही आव्हानं आहेत, ती दूर करण्याचा प्रयत्न गणेश मंडळांनी करावा असं आव्हान आम्ही त्यांनाही करतो. त्याच पद्धतीने तुमच्याकडूनही अपेक्षा राहील की डीजेसाठी जो पैसा खर्च करता तो समाजातल्या ज्यांना गरज आहे किंवा समाजाच्या कन्स्ट्रक्टिव्ह वर्कसाठी लावता आला तर त्याचा विचार करा ना. कारण तरुण मंडळी हे जसं म्हटलं इस्तकबाल आहे तसं बरोबर आहे, ह्या भारताचं भविष्य आहे, ह्या भारताचं भवितव्य आहे. तुमचे हात ह्या देशाला घडवण्यासाठी आहेत, ना की नॉईज पोल्युशनचे गुन्हे दाखल घेऊन स्वतःचं करिअर खराब करण्यासाठी आहे. आज कुणीही तुम्हाला गोंजारत असेल, एवढा मोठ्या प्रमाणावर तुम्ही आला, बरं झालं, ज्यांनी पण हे सगळं केलं असेल त्यांनाही बरं वाटत असेल मी एवढं पॉवर माझी आहे, परंतु गुन्हे तुमच्यावर दाखल होणार आहेत हे लक्षात ठेवा. आणि आता व्हिडिओ शूटिंगमुळे प्रत्येकाचा चेहरा व्यवस्थित मिळतो, त्यामुळे त्याच्यातून कुणीही सुटू शकत नाही. पूर्वीसारखं आम्ही जरी 100-200 लिहिलेले असले तर ते 100-200 एक आणि एक आम्ही निवडू शकतो. त्यामुळे आमचं हे तुम्हाला सुरुवातीपासूनच आव्हान राहील की कृपया DJ आणूच नका. आणि असंही मी आज काही व्हिडिओ पाहिले मौलाना लोकांचे, त्यांनी सगळ्यांनी त्याच्यामध्ये सांगितले की DJ आपल्यामध्ये हराम आहे म्हणून. मग ह्या गोष्टी आपण करणार आहात का हे तुम्ही ठरवा. त्याच्यातूनही तुम्ही केल्याच तर 100% गुन्हे दाखल होणार. लेझर बीमवरती कारवाई झाल्यात, मॅडमनी सांगितलं तसं ते सगळे मटेरियल उचलून आणलेले आहेत, डीजेंच्या बाबतीतही ते होणार.
आणि माझं तुम्हाला सगळ्यांना हे आव्हान राहील की गणेश उत्सववाल्यांनी DJ लावला किंवा आंबेडकर जयंतीमध्ये लावला तर तुम्ही एक चांगला आदर्श नाही घालू देऊ शकत का? पुण्यातला मुस्लिम समाज ज्या पद्धतीनं तुम्ही ह्या कामासाठी एकत्र झाला त्याच एका भावनेनं, त्याच एका ह्याच्यातून एक प्रेरणा घ्या ना की चलो आपला समाज DJ वापरणारच नाही, ह्या सगळ्यांना आपण दाखवून देऊ. आपणच एक आदर्श घालून देऊ की बघा आमच्या मुस्लिम समाजानं सुप्रीम कोर्टाचे आदेश पाळले, ह्या देशाच्या न्यायालयाला आम्ही सन्मान दिला, आम्ही मान दिला. चला तेही ठरवूया ना आपण. ज्या पद्धतीनं आपण टाइमसाठी भांडतोय त्या पद्धतीनं आपण ही गोष्ट करूया ना. एकत्र आलेलोच आहोत तर काय प्रॉब्लेम आहे का कुणाला? कोण कोण करणार आहे आता? हात वर करता? आता नाही कोणी हात वर करणार, म्हणजे कुणाचीच इच्छा नाहीये. आम्ही त्या बाजूने आहोत जी रास्त असेल आणि जी कायद्याला धरून असेल, हे लक्षात ठेवा. आज ठीक आहे, तुमच्या भावनांचा आदर करून सगळ्यांना बोलवलेलं आहे, पण तरीही एक सांगते की आम्ही त्या बाजूने आहोत जी रास्त आहे, नियमाला धरून आहे, समाजाच्या चांगल्यासाठी आहे. त्यामुळे कुणी ह्या गैरसमजात राहू नका की एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण हे केलं म्हणजे आपण म्हणेल ती मागणी पूर्ण होईल, तसं काही होणार नाही. आणि NGTने ऑलरेडी नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्याच्यामध्ये आवाजाचं हे सांगितलेलं आहे, काय वापरायचं काय नाही, ह्या सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहेत. त्या गणेश मंडळांना पोहोचले तशा तुमच्याकडे त्या नोटिफिकेशन येणार आहे, तुम्ही जर मिरवणुका काढणार असाल तर. त्याचबरोबर जी मगाशी एक ऑर्डरचं सांगितलं की 6 ते 12 पर्यंतचा टाइम दिलाय, ती सागर पाटील साहेबांच्या काळातली आहे, ती जुनी ऑर्डर आहे. लास्ट इयरपासून अशी कुठली ऑर्डर तुम्हाला परमिशन दिली गेलेली नाही. जी आहे ती एकाच सही, कारण माझ्या सह्या आहेत त्याच्यावरती. मागच्या वर्षी सगळ्या परमिशन आहेत त्या माझ्या सहीने मिळालेल्या आहेत, त्याच्यामध्ये असं कुठलंही टाइम व्हेरिएशन झालेलं नाही आहे आणि ते यावेळी होणार नाही. जो टाइम असेल तो सगळ्यांना सारखाच दिला जाईल आणि तो टाइम ठरवण्याचा अधिकार कलेक्टर सरांना आहे, पोलिसांना नाही आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये कमी जास्त करणार नाही. ती परमिशन तुम्ही कलेक्टर सरांकडे जाऊन टाइमची घेऊ शकता. दुसरी गोष्ट, मोठ्या प्रमाणावर MG रोडला स्टेज पडतात, तिथं कुणी याचा विचार करत नाही की julus मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोक येत असतात, त्यांना प्रॉब्लेम होतो. प्रत्येकाला फक्त आपला शो करायचा असतो. त्यामुळे यावेळेला परमिशनच्या बाबतीत जर परमिशन दिली गेली तर त्याच्या बाबतीत स्ट्रिक्टली घेतलं जाईल. स्टेजवाल्यांना मी अगोदरच सांगून ठेवते, परवानगीसाठी यायचं तर येऊही नका, ते जास्त बेटर राहील, कारण julus मध्ये आलेल्या लोकांची सोय पाहणं आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. बाकी टाईमच्या बाबतीत काय असेल तर ते सर आपल्याला सांगतीलच, टाईमच्या बाबतीत मी बोलणार नाही, पण माझं हे स्ट्रिक्टली म्हणणं जाईल की डीजेला मी कुठल्याही पद्धतीनं परमिशन देणार नाही आणि जो काही टाईम ठरलेला असेल तर रात्री 10च्या पुढं तर ॲक्सेप्ट केलाच जाणार नाही आहे. त्यामुळे ह्या नियमांमध्ये राहूनच आपल्याला जे काही असेल ते करावं लागेल. मी सरांना विनंती करते की त्यांनी आपल्याला आता पुढील मार्गदर्शन करावं.